जैन मुनी साधू साध्वी निर्विघ्न विहार व तपश्चर्या तसेच निवास यासाठी केंद्र व राज्य सरकारने कायदा करून त्यांच्या संरक्षणासाठी कायदेशीर उपाययोजना कराव्यात अशी मागणी नांदगाव खंडेश्वर येथील सकल जैन समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन पंतप्रधान नरेंद्र मोदी, कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या तसेच नांदगाव खंडेश्वर तहसीलदार यांना देण्यात आले आहे. कर्नाटक राज्यातील हिरेकुडी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव येथे आचार्य श्री 108 कामकुमार नंदीजी यांची काही समाजकंटकाकडून निर्घृण हत्या करण्यात आली. सदर घटना ही मानवतेला व अहिंसेच्या मूलतत्वांना काळीमा फासणारी आहे. याविषयी संपूर्ण भारतवर्षात जैन समाज तथा अहिंसेचा स्वीकार करणाऱ्या सर्व जनमानसात अतिशय तीव्र प्रतिक्रिया आहेत. याविषयी सदर घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी सकल जैन समाज नांदगाव खंडेश्वर तालुकातर्फे आधी जैन मंदिर येथे विनयांजली सभा आयोजित करून जैन मुनी यांना विनयांजली वाहण्यात आली. तसेच तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांच्यामार्फत कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री यांना 14 जुलै रोजी शुक्रवारला निवेदन देण्यात आले. यासाठी बहुसंख्य श्रावक श्राविका तहसील कार्यालयात नांदगाव खंडेश्वर येथे हजर होते. असे प्रकार पुन्हा होऊ नये यासाठी केंद्र व राज्य शासनाने आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. साहजिकच मारेकऱ्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे असे निवेदनात म्हटले आहे. तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांच्याकडे निवेदन देण्यात आले. यावेळी जैन समाजाचे ज्येष्ठ नेते सुरेशचंद्र कहाते, किशोरपंत गुलालकरी, श्री दिगंबर जैन ग्लोबल युवा महासभेचे अमरावती जिल्हाध्यक्ष सागर सव्वालाखे, तालुका अध्यक्ष डॉक्टर अमित सव्वालाखे, आशिष आगरकर, धर्मेश जैन, मनोज जैन, शैलेंद्र खापरी, ऋषिकेश चांदूरकर आदी यावेळी उपस्थित होते.
कामकुमारनंदजी महाराज यांची कर्नाटकमध्ये चिक्कोडी येथे निर्घृण हत्या करण्यात आली. त्या न्याय मिळवण्यासाठी आज महामहिम राष्ट्रपती आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, कर्नाटकचे मुख्यमंत्री यांना तहसीलदार साहेबांच्या मार्फत निवेदन देण्यात आले. कामकुमार नंदी महाराज यांच्या हत्येचा तपास करून हत्या करणाऱ्याला चांगली जास्तीत जास्त सजा व्हावी अशा प्रकारची भावना निवेदन देताना मी व्यक्त केली.
अमोल दांडगे, Vidarbha news, Nandgaon Khandeshwar.